फ्रीजचा कॉम्प्रेसर लीक झाल्याने धुळ्यात राहत्या घरावर लागली भीषण आग. धुळे शहरातील हरिहर्त मंगल कार्यालय जवळ असलेल्या राजेंद्र सूर्यनगरमध्ये आज दुपारच्या सुमारास स्वयंपाकघरात असलेल्या शॉर्ट सर्किटने आणि फ्रीजच्या गॅस लीक झाल्याने भीषण आग लागली असल्याची घटना घडली. या आगीमध्ये स्वयंपाकघरातील सर्व साहित्य जळून खाक झाले असून यामध्ये लाखो रुपयांचं नुकसान झाले असून संसार उपयोगी संपूर्ण साहित्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यावेळी घरात मधुकर नागमोते यांच्या पत्नी घरात एकट्याच होत्या. त्यांना हा सर्व प्रकार लक्षात आल्यानंतर त्यांनी लागलीच आजूबाजूच्या नागरिकांना याची माहिती दिली. यावेळी तात्काळ नागरिकांनी अग्निशमक विभागाशी संपर्क साधून घटनेची माहिती दिली असता अग्निशामक विभागाच्या कर्मचाऱ्यांनी दोन बंबांसह घटनास्थळी धाव घेत आग आटोक्यात आणली. सुदैवाने या आगीत कुठलीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी यावेळी दिली.
हो. माझं नाव मनोज अशोकचंद बंब. मी राजेंद्र सूर्यनगरमध्ये राहतो, राजेंद्र मंगल कार्यालयाजवळ आहे. सदर आमच्या कॉलनीमध्ये मधुकर हरी नागमोती हे कांद्याचे व्यापारी राहतात. त्यांच्या घराला शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्यामुळे, फ्रीजचं कॉम्प्रेसर फुटून घरात आग लागल्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. जवळपास संसार उपयोगी सामान एक ते एक ते दीड लाखाचं झालेलं आहे. आम्ही महानगरपालिकेच्या अग्निशामक दलाच्या विभागाला फोन केला असता तात्काळ दोन गाड्या येऊन त्यांनी आग विझवण्याचा आटोकाट प्रयत्न केला आहे आणि जीवितहानी काही झालेली नाही आहे. ओके.